हॅलो.
हॅलो.
हां, सुनीताताई बोलता?
हां. हो बोला ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. कशा आहात ताई?
मस्त, तुम्ही कशा आहात ताई?
मी पण खूप छान आहे स्वामींच्या कृपेने.
<chuckles> हो ना, हां.
<laughs> हा, मी दोन अनुभव शेअर केले होते ताई, आठवतो तुम्हाला?
माग हां, हां, हां.
म्हणजे माझ्या मिस्टरांना ब्लड कॅन्सर आहे, तुम्हाला सांगितलं होतं बघा.
हो, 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 हो.
प्रदीप दादांच्या मठात गेली होती, चार दिवस राहिले.
अच्छा, मग आता कशी आहे तब्येत त्यांची?
अहो आता कामाला जातात.
अरे वाह! किती छान!
<laughs>
किती कुठल्या स्टेपला होता ताई?
म्हणजे त्यांना दोन हजार नऊ मध्ये झाला होता ब्लड कॅन्सर.
अच्छा. हां.
आणि आता कोरोनामध्ये काय झालं, म्हणजे हॉस्पिटलला जायलाच भेटत नव्हतं आणि ते कामाला जायचे तर मग त्यांना डबल टिबल ड्युट्या कराव्या लागायच्या.
हं, हं, हं.
मग त्याच्यामुळे मग औषधांकडे दुर्लक्ष झालं.
आई गं!
आणि हा कोरोनामध्ये.
अरे, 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 अरे!
आणि त्याच्यानंतर मग खूपच आमचं नंतर ॲक्सिडेंट पण झालं दोघांचं.
हं. अरे!
त्याच्यानंतर मग त्यांना दोन वेळा ॲडमिट केलं. परत मग केमला गेलो, तिथे एकदा ॲडमिट केलं.
अच्छा. हं, हं, हं.
आणि मग त्यांनी नवीन गोळ्या चालू केल्या. त्या नवीन गोळ्यांमुळे एवढा प्रॉब्लेम झाला ना, म्हणजे त्या गोळ्यांचे साईड इफेक्टच तसे होते.
हां.
म्हणजे असं हा त्रास व्हायचा त्या गोळ्यांचा.
अरे, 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 अरे! बापरे!
तर त्याच्यातून पण मग त्यांनी जेवण पण सोडलं होतं. म्हणजे ना काही काय म्हणाल की म्हणजे ह्या माणसाची गॅरंटीच नाही असं होतं.
अरे. हं.
आणि नंतर मग म्हटलं आता काय करावं, काय सुचत पण नाही.
हं.
मग मी शेवटी मग केम हॉस्पिटलला जाऊन त्या डॉक्टरना सांगितलं, आमचा पेशंट जेवत नाही असं तसं.
हं.
मग त्यांनी मला एक इंजेक्शनचे कोर्स दिले. ते म्हटले तुम्ही घ्या, बघा होईल बरं.
हं, हं, हं.
मग मी ते इंजेक्शन बाहेरून दिलं त्यांना सलाईनमधून.
हं, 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 हं. हं, हं.
तेव्हापासून जे जेवायला लागले ते आतापर्यंत आता एकदम ठीक आहे, मस्त.
म्हणजे आता काहीच नाही ना प्रॉब्लेम?
नाही म्हणजे गोळ्या खातात, प्रॉब्लेम काय नाही आता.
हं, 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 हं.
आता एकदम ठणठणीत झाले.
मग काय दिलं प्रदीप दादांनी, काय सेवा दिलेली?
प्रदीप दादांनी हे आरोग्य सेवा.
अच्छा, अच्छा.
हां, आरोग्य सेवा केली आम्ही तिकडून आल्याच्या नंतर. चार दिवस राहिले.
अच्छा, दोघांनी केली?
हा, दोघांनीही केली आम्ही.
अरे वाह!
हां, आणि <laughs> खरंच खूप छान झालं मग.
बापरे! स्वामींच्या कृपेने.
आणि काय झालं माहिती आहे, म्हणजे मी पण कामाला जायची, मला मुलं नाही आहेत ताई.
अच्छा. हां, हां.
आम्ही दो हां आम्ही दोघंच आहोत.
हां, हां.
आणि मी पण शाळेत म्हणजे हाऊसकीपिंगचं काम करायची. म्हणजे मी जवळजवळ दहा पंधरा वर्ष काम केलं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि त्यानंतर हे आजारी पडले कोरोनामध्ये, कामं पण आमची माझे सुटली.
हो.
आणि हे पण आजारी पडले. मग यांच्या धावपळीत एक तर घरात कोणी नाही बघायला, मला एकटीलाच धावपळ करायची सगळी.
अरे, अरे!
आणि मग सगळी अडचण अडचण झाली.
बापरे!
आणि म्हटलं आता काय करायचं, कामं पण नाहीत आणि रोज आपल्याला कोण किती देणार ना.
हं, हं.
तरी पण आईने मला भरपूर मदत केली.
बरं, बरं, बरं. बघा. हं.
आणि म्हटलं एकदा मग मी इथे घरकाम धरलं जेवणा.
हं.
तर मला हां हां मग हे आजारी पडले तर सुटले ना माझी कामं.
अच्छा, ते शाळेतलं काम सुटलं का? अय्या! हं, हं.
आणि नंतर मग मी एक जेवणाचं काम धरलं.
हं, हं, हं.
मला पण एवढा त्रास झाला ना, म्हणजे माझ्या मणक्यात गॅप,
अरे, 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 अरे!
कमरेत पण गॅप आणि मानेत पण गॅप. तर मला पण जास्त काम केलं तर माझं दुखायचं.
बापरे!
म्हटलं आता काय करू.
हं. हं.
आणि मग आणि चालत यायचं उन्हातान्हात, परत घरी आलं घरातलं करायचं, पेशंट बघायचं.
हो, करावंच लागतं. बरोबर आहे.
आणि मग ना मी एक दिवस खूप रडले, स्वामींकडे गेली, म्हटलं स्वामी काय करू, एक तर मला मुलं पण नाहीत, नवऱ्याला एवढा मोठा आजार, मलाही होत नाही, आता तुम्हीच बघा काय करू.
हं. हो, हो. आणि वय किती आहे मिस्टरांचं आणि तुमचं?
माझं आहे बावन्न आणि त्यांचं त्रेपन्न.
अरे बापरे! पन्नाशी ओलांडली आहे.
हां, पन्नाशी झाली आमची दोघांची.
हं, हं.
आणि मग खूप रडले. मग ते पहिले होमगार्डमध्ये होते ना, तर हां, तर मग तिथूनच त्यांना एक फोन आला की तुम्ही, म्हणजे त्यांना कळालं यांची परिस्थिती जरा डाऊन आहे वगैरे.
अच्छा. हं, हं. हं. हो, हो, हो.
मग ते लोक बोलले तुम्ही जॉईन व्हा ड्युटीवर.
हं, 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 हं.
त्यांना ते बोलले, मी म्हटलं जावा आता काय घरात बसून तरी ना.
बरोबर.
मग ते जायला लागले. मग तर जातात ते कामाला, पण आता कसं मध्ये मध्ये ब्रेक पण घेतात ती लोक. म्हणजे अशा कंटिन्यू ड्युट्या नसतात.
अच्छा, अच्छा. हं.
मग पहिले दोन
तुम्ही अ, राहायला कुठे आहे?
मी भांडुपला राहते ताई.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि मग आता जातात कामाला, मध्ये मध्ये ड्युट्या म्हणजे ब्रेक पण असतो. आणि होमगार्डचं कसं आहे, दर महिन्याच्या महिन्याला पगार नाही होत, दोन महिन्याने तीन महिन्याने असतो.
हं. अरे, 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 अरे!
हा हा एक लई मोठा प्रॉब्लेम आहे.
कॉन्ट्रॅक्ट सिस्टम अशी असते. खरं आहे.
हां हा पण होतो, असं नाही होत नाही असं नाही होतो, पण ठीक आहे.
हं, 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 हं. म्हणजे ते आपल्याला सगळं मॅनेज करावं लागतं.
हां, पण ठीक आहे.
हं.
आता पहिलं म्हणजे पूर्वी म्हणजे ना खूपच बिकट परिस्थिती झाली होती माझी आजारपणामध्ये.
हं. आई गं!
पण आता तसं नाही. आता म्हणजे
नाही होईल. आता तुम्ही अनुभव पण शेअर केला ना ताई, खूप छान होईल बघा.
हां हां. आणि मी ना काल दोन दिवस झाले तुम्हाला फोन लावते, मी सांगेन मी सांगेन.
आई गं!
<chuckles> हां.
हां, हां.
आणि म्हटलं आज मी स्वामींचे आता नामस्मरण केलं आणि फोन लावला तुम्हाला.
<laughs> हां.
हां, मी या टायमाची बसते ना नामस्मरणाला.
हां, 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 हां.
मी स्वामी आज तरी ताई बरोबर माझं बोलणं होऊ द्या. <chuckles>
आई गं!
<chuckles> आणि
नाही आता काय झालं माहितीये इथे ना अ, आमच्या इथे खूप एक अ, असे मोठे बिझनेसमॅन आहे.
हां.
त्यांनी ते नॅचरोपॅथी म्हणून त्यांचं सेंटर आहे क्रांती वेलनेस. पण त्यांचा बिझनेस नाहीये.
हां.
म्हणजे आपल्या आहार विहारातनच आपण स्वतःला किती छान नीट ठेवू शकतो.
हां, हां. हं.
आपल्या शरीरातच आपली औषधं आहेत.
हां, हां.
ते असं छान सांग हे करतात ना. मग आता सध्या मी त्यांचे सेशन अटेंड करायला जाते ना, तर माझं सगळं थोडंसं म्हटलं तर रिटायरमेंट नंतर
हं. हो.
हं.
आपण जर हे आता यांच्याकडनं थोडंफार शिकलो तर आपण पण कोणालाही फ्रीमध्ये थोडंसं मार्गदर्शन करू शकतो.
हो. क
जर स्वतःवरच प्रयोग नाही केला तर दुसऱ्याला काय सांगणार?
बरोबर.
नाही का? हां.
पण ताई तुम्ही ना खूप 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 मोठं काम करता खरंच. तुम्ही खूप
ते स्वामी करून घेतात ताई, आपण कोणीही नसतो. तो ते सगळं स्वामी परमात्मा.
ते तर
आता ते इतकं छान सांगतात की अरे नॉनव्हेज देवासाठी नाही स्वतःसाठी सोडा.
हं. हं, हं.
मग मटण मच्छी फक्त ताजं जे आहे. आता को कोरोनामध्ये सगळ्यांना कोरोना झाले, पण प्राण्यांना झाले का?
हं. नाही.
नाही. ते सगळं ताजं खातात ना, गवत हे ते हिरवं सगळं.
हो, बरोबर.
तर इतकं छान सांगतात ते. तर आता थोडीफार फी घेतात, पण कसं आपण फी भरू शकतो तर आपण भरायचं, शिकायचं.
हां, हां. हां.
आपण देऊ शकतो ना फी फ्रीमध्ये कोणाला मार्गदर्शन.
हं. नाही, बरोबर आहे.
हम्म, आणि आता एवढे स्वामी सेवेकरी जोडले गेले तर शक्य झालं तर मला त्याच्यातनं सांगता आलं, सगळ्यांपर्यंत पोहोचवता आलं तर चांगलंच आहे.
बरोबर.
आता किती लोकांना ऍसिडिटी होते, आता त्यांनी उत्तम उपाय सांगितला की सकाळी कोहळ्याचा ज्यूस घ्यायचा फक्त.
काय आहे?
कोहळा माहिती आहे ना, दरवाजात बांधतात तो.
हो, हो, कोवळा. हां.
हा, तो कोहळा आहे त्याचा एक ग्लास ज्यूस घ्यायचा.
हं. हं.
त्याच्या बिया काढायच्या, सालं काढायचं, मिक्सर मधनं काढायचं आणि गाळून घ्यायचं.
अच्छा. हां. अच्छा.
आणि तो रोज एक ग्लास ज्यूस घेतला ना, ऑटोमॅटिक ऍसिडिटी जाते आणि भूक पण लवकर लागत नाही.
हां. हां.
नंतर त्यानंतर तिथे ग्रीन ज्यूस बनतो.
हां.
तो ज्यूस पण छान आहे. त्याच्यात पालक, आवळा, हळद, बेलाची पानं, म्हणजे सगळं आपल्या निसर्गातच आहे.
हां, हां. हां काय?
हा, मग तो ते मात्र प्रमाण आहे. मग ते अर्धा लिटर बनतं तो ज्यूस.
खरं म्हणजे निसर्गाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे, पण आपल्याला घेता येत नाही.
घेता येत नाही त्याची.
हां.
आणि ते सर जे आहेत ना, त्यांनी स्वतः सगळे प्रयोग केले.
हं. हो.
आता त्या ते सांगत होते ना, एक होत्या ताई, त्यांना कॅन्सर होता.
हं. हां.
त्यांनी फक्त आपल्या एरियामध्ये जे फळं येतात त्याच्यावर त्यांनी त्यांना सांगितलं की ते फक्त फळं खा, जेवढे जातील तेवढे खा, म्हणजे एकच कुठलं पण फळ.
हं.
मग आता त्यांनी स्वतःने काय केलं त्या सरांनी, आधी स्वतः फक्त द्राक्षावर राहिले.
हां. हां.
मग त्यांना द्राक्ष चावायचा कंटाळा यायचा, मग त्यांनी द्राक्षाचा फक्त ज्यूस घ्यायचे.
हां.
सकाळी अर्धा ग्लास, संध्याकाळी अर्धा ग्लास, आणि दिवसभर काय थोडेफार खाता येतील तसे, म्हणजे एक दीड किलो द्राक्ष जात होते रोजचे.
हां. हां.
असे त्यांनी एक्केचाळीस दिवस झाले, त्यांना डायबिटीस नाहीये, काही नाही, काही सगळे आजार गेले त्यांचे.
हं, हं. हां. द्राक्षामुळे?
द्राक्ष नाही, कुठलं पण आपल्या आजूबाजूला कुठलं फळ आहे ते घ्या, आपले आजारच जातात.
हां.
फळ फळांमुळे.
फक्त त्या एका फ हां.
हां.
कुठलं पण काहीतरी एकच सुरू करायचं जे आपल्या आपण महाराष्ट्रात राहतो तर महाराष्ट्रात जे पिकतात, जे आपल्याला त्या सीझनला मिळतात ते फळं खायचे असं.
हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
संत्र घ्या, केळं घ्या, काहीतरी असं पण त्याच्याने.
हं. रोज आपण एक तरी खायचं.
नाही, त्यांनी त्याच्यावरच काढले महिना महिनाभर.
अरे बापरे!
हम्म. आणि ही जीभ आहे ती फार वाईट आहे. त्या जिभेच्या नखऱ्यापायी आपण स्वतःला सगळं खराब करून टाकतो.
हं. बरोबर.
हम्म. खूप छान आहे ते. मग आता तेच मी कोर्स लावलाय.
आणि ताई मी ना, ऐका ना, मला ना केंद्रे दादांकडे जायचं होतं, म्हणजे पुण्यात आमचे आहेत नातेवाईक.
हा. हा हा.
तर त्या दोघांमध्ये दोघं ब बहीण भाऊ आहेत, त्यांचे अजून लग्न नाही झाले.
हा हा. जाऊ द्या ना.
तर मी त्यांना म्हटलं पुण्यामध्ये केंद्रे दादा आहेत, त्यांच्याकडे जावा, सेवा घ्या म्हटलं.
शिवतेज नगर.
तर हां, तर आम्ही मागच्या वेळेस खूप फिरलो पण आम्हाला ते भेटलंच नाही.
शिवतेज नगरच्या मठा केंद्रात येतात ना ते सकाळ संध्याकाळ.
हो का?
हम्म.
तर आता आमचा जायचा विचार आहे. ती मला म्हणते मग आपण जाऊया.
हम्म.
ती मला
नंबर पण आहे ना तुमच्याकडे, तर त्यांना आधी मेसेज करून ठेवायचा.
हो आहे. हा का?
हा, सारखे सारखे मेसेज करायचे. आता ते पण वयस्कर आहेत ना दादा पण, जेवढं शक्य होईल तेवढं ते करतात.
नाही म्हणजे माझं म्हणणं प्रत्यक्ष आता ते पुण्यातच राहतात ना, तर प्रत्यक्ष जाऊन.
हम्म. मग मस्त, फार सुंदर. मग शिवतेज नगरला जायचं.
हो. हा ना.
हम्म, दादा भोसरीला राहतात.
अच्छा.
हम्म.
तिथे मठामध्ये असतात का ते?
हा, तर मठात सकाळी जातात आणि संध्याकाळी जातात. बाकी
त्यांचं टायमिंग काय आहे ताई, मला सांगा ना.
कशासाठी?
म्हणजे मी जर गेली तर त्याच टायमावर जाईल ना?
हा, नाही, सकाळी आता स्वामींची आरतीची वेळ असते, मग तिथे सगळे येतातच तिथे भेटायला त्यांना.
हो.
मग तसं जायचं आपण.
सकाळी म्हणजे किती, म्हणजे आठ
सातला वगैरे, हा सात आठला मग ते असतात तिथे दहा अकरा पर्यंत.
सात
नंतर त्यांचा पण पोथी पारायण करणं चालूच असतं ना.
सात. हां हां.
हम्म.
मग दुपारी जेवायला घरी जात असतील.
हा, मग तिथे त्यांचं पारायण हे ते घरी असतंच ना शेवटी. संसारिक माणूस आहे तरी ते त्यांना ते काय अडकलेले नाही संसारात.
हो हो. हो.
पण
आणि त्या दादांचे पण खूप छान छान अनुभव आहेत हा केंद्रे दादांचे.
खूप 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 छान, खूप छान.
<chuckles> त्या दिवशी भगतताईंचा पण अनुभव मी ती बाई सांगत होती ना, तिला काय बाहेर करणी बाधा झाली होती.
हो. हा हा. हो, त्या ताई किती सुंदर अनुभव त्यांचा.
हां. किती छान सांगत होती. ताईनी स्वतःहून, भगत ताईनी स्वतःहून तिला फोन करून विचारलं.
हम्म. हो हो.
हो, पण मी मी रोज ऐकते रात्री झोपताना अनुभव.
हम्म, हो ना.
ते ऐकल्याशिवाय झोप पण येत नाही. <chuckles> मन असं बेचैन होतं आई.
हम्म, खरंय. खूप छान ताई, मी शेअर करते हे.
आणि एक हा माझ्या आईचं पण एक सांगायचं आहे.
हां.
म्हणजे आई पण अशी म्हणजे आई पण माझी स्वामी सेवक आहे आणि ती अशी ट्रेननी जात होती, ती पण म्हणजे कुलाब्याला कामाला जायची आणि एकदा ना तिचा असा बाहेर झोक जाणार ट्रेनमधनं, ती पटकन स्वामी समर्थ स्वामी समर्थ बोलली, थोड्यानं वाचली आई आमची.
हं, हं, हं. हं, हं, हं. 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 बापरे! बघा.
हो हो. ती मला सांगते ना, मला स्वामींनीच वाचवलं.
हो ना?
खूप म्हणजे खूप, हा खूप म्हणजे खूप.
हं.
तर त्यांच्यासाठी पण जरा जायचं होतं भावासाठी.
बघा. स्वामींचीच कृपा आहे. हां, जाऊन या ताई.
खरंच ना.
मी शेअर करते हां ताई.
हां हां चालेल.
श्री स्वामी समर्थ.
हो हो चालेल. श्री स्वामी समर्थ.